महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर सकाळची सुरुवात आणि पगदंडी मार्गाने चाललो आहे आता मी शेतातून. खाली गार वाजतोय तरी जाण्याचा प्रयत्न करतोय. नर्मदे हर बाबाजी.
नर्मदे हर.
पगदंडी मार्ग शेतातून असलं की मला इतका हुरूप येतो की असं वाटतं नुसतं पळत राहावं. हे बघा, पुढे परिक्रमावासी चाललेत. रात्री छोटे अंबाजी येथे म्हणजे जीवनपुरा म्हणून गाव आहे तिथे आश्रय घेतला आणि पुढील मार्गाने मार्गस्थ होत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. पुन्हा एकदा हायवे लागला. आता पगदंडी सोडून चाललोय पुढे मार्गाला. एकदम फ्रेश वातावरण आहे. पुढे परिक्रमावासी चाललेत काही, मी मागं चाललोय त्यांच्या. नर्मदे हर. आपका नाम क्या है?
भरवाड़ दिलीप भाई.
हा, ये गाव कौन सा है?
आंबलिया.
तर मी मराठी परिक्रमीवासियांना एकच सांगू इच्छितो की आंबलिया म्हणून गाव आहे. छोटा अंबाजीपासून एक 5 ते 6 किलोमीटरवरती आहे ते. ते खूप छान सेवा देतात. दुपार भोजन प्रसादी देतात, बालभोग देतात आणि संध्याकाळची पण इथं व्यवस्था आहे राहण्याची. नर्मदे हर. ते हर. इकडून कावट मार्गे जातो रोड आणि इकडनं पण एक रोड जातोय. तर मी आता या रोडने निघालो आहे. नर्मदे हर. हे राम मंदिर आहे. आता इथं आपण थोडी खिचडी खाल्ली भोजन प्रसादीच्या रूपात आणि पुढे मार्गस्थ होत आहे मी आता. नर्मदे हर. पुढे आल्यानंतर असा रस्ता लागला मला आता. हे डोंगर रांगा आणि आपण तो रस्ता सोडून दिलाय. या रस्त्याने मी चाललो आता. बघू आता कसं आहे. या वर्षी जाऊन बघू इकडनं, पुढच्या वर्षी तिकडनं जाणार आहे. नर्मदे हर. तर इकडून बघा, असा नजारा बघायला भेटतोय. हे शूलपाणीच आहे पण कमी प्रमाणात आहे. तर आपल्याला असं नागमोडी वळणानं पुढे पुढे जायचं आहे. नर्मदे हर. अरे बघा, झाडं किती सुंदर आहेत. उंच उंच झाडं आहेत इकडं पण. हे डोंगर आहे. आता मी चाललोय पुढे. काही परिक्रमावासी या रोडने पुढे जात आहेत, तर त्यांच्या मागे मागे चाललोय मी. शेंगा खात तुरीच्या. नर्मदे हर. मध्ये हर. पुढं आल्यानंतर असं सुंदर असा रोड लागलाय, गाव लागलंय ते. दोन्ही कोण झाडी मध्ये सावली, चालायला पण मस्त वाटतंय.
नर्मदे हर. आता याच रोडने सरळ पुढे जायचं आहे आणि बघू आता आश्रम किती दूर आहे. एखादा 10 किलोमीटरपर्यंत जाऊ. 10 किलोमीटर गेल्यानंतर आश्रम बघायचा आहे. नर्मदे हर हर. बघा अशा रोडनी चाललोय आणि मागं परिक्रमावासी चालतायत. नाशिककर आहेत हे येवल्याचे. आता हे बघा असं तिकडचे शिल्पाने आणि थोडंसं एरिया आहे. नर्मदे हर. आता असा रोड लागला बघा. मग अशीपेक्षा तर थोडा चांगला पगदंडी, माझा आवडता रोड. नर्मदे हर, नर्मदे हर. इकडनं शेती आहे आणि इकडनं पण शेती आहे, पण इकडं बांबूची झाडं जास्त आहेत. बघा असा रस्ता लागला. आता ह्या रस्त्याने चाललोत आम्ही, फक्त चौघच आहोत. मागं तिघ जण चाललेत आणि मी पुढे चाललोय. नर्मदे हर. पगदंडी रोड आहे. नर्मदे हर. थोडंसं मागं जातो, दाखवतो. इकडे जो रस्ता दिसतोय ना इकडं, त्या रस्त्याने मी आलोय आता वरती डांबरीला. आता डांबरी सडक लागली मला परत. आता चाललोय पुढे, तर वरती जायचं असं. नर्मदे हर. इकडनं उतरलोय मी. हे बघा कसं किती सुंदर, खूप छान असा नजारा आहे. आता या रोडने जायचंय, तिकडे जायचंय. बघा एकदम असा सुंदर असा नजारा मागं. पुढे आल्यानंतर असं डोंगर लागलंय मला आता, आंब्याचं झाड. इकडे बघा कसा नजारा आहे, एकदम स्वच्छ असा नजारा दिसतोय. आणि मी इथून अजून थोडं दूर जाणार आहे. नाखड म्हणून गाव आहे, त्याच्या पुढे थोडं. नर्मदे हर. मी आता चाललो आहे तिकडे, पण व्यवस्थित मला दृश्य दिसलं म्हणून मी थोडंसं हे करतोय. आणि आजचा माझा ब्लॉग इथेच मी एंड करण्याचा प्रयत्न करतोय नर्मदेवर, कारण थोडं लांबून रस्ता पडलाय मला. नर्मदे हर, नर्मदे हर.